माझी विनंती सरकारला, त्यांनी नळ देताना दोन दोन द्यायला पाहिजेत दळ. काही कार्यकर्ते बसले, तुम्ही शिफारस करा जरा सरकारला. यांनी घरी देताना नळ दोन दोन द्यायला पाहिजे, एका नळातून पाणी आणि दुसऱ्या नळातून अशी नळीत कोंबायची त्याच्या तोंडात नळी. काही काही लोक आमच्याकडे टेम्पो भरू भरू, कोणी नाशिकला गेले दारू सोडायला, कोणी साताऱ्याला गेले टेम्पो भरून क्रुझर भरून, हे बेवडे ढोशी ढोशीत गेले आणि ढोशी ढोशीत आले. तुम्हाला काय वाटलं दारूनी इंजेक्शननी दारू सुटत असती का? इंजेक्शन गोळ्यानी, इंजेक्शन गोळ्यांनी जर दारू सुटली असती तर बेवड्याच्या बायकांनी झोपीत इंजेक्शन दिले असते. लई पितोय तू. हं, दारू मनाचं कंट्रोलिंग आहे. जोपर्यंत तुमच्या मनाची मानसिकता होत नाही तोपर्यंत दारू माणसाची, दारू आपकी इज्जत को पीती, दारू आपकी शोहरत को पीती, दारू संपत्ती को पीती, दारू पुरे खानदान को पीती. मनाचं कंट्रोलिंग आहे माई बाप, नका रे पिऊ. आज संसार अनेक उद्ध्वस्त झालेत. अनेक महिलांचे फोन येतात, अक्षरशः रडतात त्या फोनवर, ताई आमची काही हरकत नाही, याने काम नका करू दे, पण घरात याने चटणी भाकर सुखाची खावा. हे पिऊन येतं लेकरं बाळ चाळा चाळा कापत येत, चुलीत पाणी होती ते नमुनी, हे काय एका रंगाचे आहेत का? चुलीत पाणी होती ते दुरडी दुरडी भाकरी फेकून देते. काही नाही गळ्यात मंगळसूत्रे सुद्धा ठेवले नाही. पाचशे एकर जमिनीचे धनी पाच पाच गुंठ्यावर आले. मी भाकड कथा रंगून सांगणार नाही तुम्हाला, जरी तुम्ही माझ्या वयापेक्षा वयाने जास्त असाल. आम्ही दररोज एका गावाचं नाही बारा गावचं पाणी पितो. ज्याला आळंदीच्या इंद्रायणीचं पाणी लागलं त्याला फॉरेन रिटर्न व्हायची गरज नाही. हे गाऊ देत नाहीत, बोलू देत नाहीत, वाजवू देत नाहीत, आपलं आपलं काम करीत राहतं. आळंदीच्या इंद्रायणीचं पाणी होणेत महिलांचे. काही नाही गळ्यातलं मंगळसूत्र सुद्धा गहाण ठेवलं माईबाप. नवरीची दारू सुटायसाठी नाशिकला गेलं, कोणी साताऱ्याला गेलं, हे पंधरा दिवस नीट राहिले. हे म्हणे जगायचं तर दारूसाठी, मरायचं तर दारूसाठी. आज आम्ही उठलो सकाळी तर पहिली पुरुष मंडळी उशेचा पितेत, उशे. समजदार को इशारा काफी. हाय का रे, हाय का पुडी, घाल चुना त्याच्या मनगटावर. दलिंदर कुणीकडचे. अरे आम्ही उठलो, साप निघला घरात, काठी नसती मारायला त्याला. बरोबर आहे बोलती ना मी? मी चुकत असेल तर चालू कीर्तनात गोळ्या घाला मला, पण मी खरं बोलत असेल तर तुम्हाला ऐकावं लागेल माझं. आज साप निघला तर साप साप साप, ते साप निघून जातं, त्याने पोचटकी ओळखली आपली. साप निघून जातो, साप माराय. अरे आम्ही उठलो तर आमच्या हातातून शस्त्र गळाली पाहिजेत. उठलो तर मोबाईल गळत्यात, पुड्या गळात्यात, बिड्या गळात्यात, डब्या गळात्यात. चुकीच्या गोष्टीत माईबा. एक काळ असा येणार आहे, भगवा ध्वज, मंदिराचे कळस, अंगणातली तुळस, कपाळावरची कुंकू, गोट्यातली गायन, चुलीपुढची माय जिवंत ठेवण्यासाठी प्रत्येक हिंदूच्या घरातून एकेका व्यक्तीला स्वतःच्या प्राणाचं समर्पण करावं लागणार आहे. वेळ दूर नाही तो माईबाप. बिड्यामध्ये, पुड्यामध्ये, बाटल्यामध्ये वेळ घालू नका. आज आमचं नुसतं जयंती आली कसं राजे पुन्हा जन्माले, तुम्ही बिड्या उडू उडू मरा.
पायाची शोभा सांगितली. तीर्थयात्रा, पायी तीर्थयात्रा, मुखी रामनाम, हाची माझा नेम सिद्धीने, डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख, तुम्ही ऐका रे कान, माझ्या विठोबाचे गुण, घे घे माझे वाचे, गोड नाम विठोबाचे. नरदेहाची सार्थकता परोपकार करण्यात आणि भक्ती करण्यात. साधू संतांनी फक्त परमार्थ नाही सांगितला, फक्त स्वतःपुरता परमार्थ मर्यादित नाही सांगितला. पर म्हणजे दुसऱ्यांचा, पान मार्थ म्हणजे आत्मा, दुसऱ्याचा अंतकरण जाणणं हा खरा परमार्थ आहे. शरीराची सार्थकता सांगितली भक्ती करण्यात. त्या भक्तीला नवविधा स्वरूपात गायलं. श्रवणम कीर्तनम विष्णुस्मरणम पादसेवनम वंदनम अर्चनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. नवविधा भक्तीपैकी जीवाने एक तरी भक्ती करावीच, पण नवविधा भक्तीपैकी तुमच्याकडून एकही भक्ती सहज शक्य होत नसेल. महाराज सांगतात हरकत नाही, वाट्याला आलेलं कर्म फक्त प्रामाणिकपणे करा. ज्याचं कर्म प्रामाणिकपणे त्याला स्वतःचं घर सोडायची गरज नाही. जगाचा मालक घर चालत येतो आणि दर्शन देतो. सेवक असाल मालकाची सेवा, शिष्य असाल गुरुची सेवा, पुत्र असाल तर माई बापांची सेवा, आणि पत्नी असाल उभ्या आयुष्यामध्ये आपल्याच पतीची सेवा प्रामाणिकपणे करणे हीच खरी ईश्वर भक्ती. अभंगाचं प्रथम. वा वा. श्री राधे.
एकदा सर्व वारकरी मंडळीसाठी जोरदार टाळी वाजवा. इकडून टाळ्याच नाही आल्या, वाजवा ग टाळी वाजवा. आणि विनेकरी बाबा जणू काय पांडुरंग अवतरला, इतके गोड दिसतायत आणि हालतायत तितके सुंदर आहेत. विठ्ठल स्वामी काज गुरु भक्ती पितृवचन सेवापती. वाट्याला आलेलं कर्म प्रामाणिकपणे करा. ज्याचं कर्म प्रामाणिकपणे त्याला स्वतःचं घर सोडायची गरज नाही. जगाचा मालक एक दिवस घर चालत येऊन दर्शन देतो. ही भक्ती. स्वामी काज सेवक असाल तर मालकाची सेवा. कशाला म्हणतात स्वामी काज? राजे तुम्ही पालखीत बसा आणि विशाल गडावरती प्रस्थान करा. जीवा जीवापर्यंत हा बाजी शत्रूला खिंड चढू देणार नाही हो राज, नाही हो बाजी. तुम्ही आमचे सवंगडी आहात बाजी, एकट्याला संकटात सोडून आम्ही गडावरती पोहोचणार नाही हो बाजी. राजे हट्ट करू नका. तुम्हाला माहिती नाही राजा, एक बाजी मेला तर या महाराष्ट्राला हजार बाजी मिळतील, पण एक शिवाजी मेला तर या महाराष्ट्राला पुन्हा दुसरा शिवाजी मिळणार नाही. हट्ट करू नका. पालखीत बसून विशाळ गडावरती प्रस्थान करा. काळजावर दगड ठेवला राजांनी, पालखीत बसले, विशाळ गडावरती पोहोचती झाली आणि एका पाठोपाठ एका पाठोपाठ सहा तोफांचा आवाज दिला. बाजी प्रभू सुद्धा रक्ताच्या थारोळ्यात शेवटचा श्वास घेईपर्यंत त्याच आवाजाची वाट पाहत होते. जगासाठी नाही रे माझ्या दादानो, मरण्यासाठी. रक्ताच्या थारोळ्यामध्ये प्राणाची आहुती देणारे बाजी प्रभू समोर ठेवा. जगह जगह पर मिल जाते हैं आशिक कई, लेकिन वतन जैसा सनम नहीं होता. जगह जगह पर मिल जाते हैं आशिक कई, लेकिन वतन जैसा सनम नहीं होता. अरे पैसों में लिपट कर सोनों में सिमट कर मरते हैं कई, लेकिन मेरे तिरंगे जैसा खूबसूरत कोई कफन नहीं होता.
जगतात सगळे, जगालाही अर्थ असावा, मरतात सगळे, त्या मरण्यालाही अर्थ असावा. पुसणार कोणी असेल तर डोळे भरून येण्याला अर्थ आहे, आणि आपल्यानंतर कोणी रडणारच नसेल तर माणसाचं मरणही व्यर्थ आहे. हर दिल पर जिसने राज किया क्योंकि जिस्म उसका पोलाद था. हर दिल पर जिसने राज किया क्योंकि जिस्म उसका औलाद था. अरे औरंगे के सामने कभी झुका नहीं, औरंग्या के सामने कभी झुका नहीं, क्योंकि वो तो हिंदू की औलाद था, क्योंकि वो तो हिंदू की औलाद था. मरतात सगळी माईबाप, रक्ताच्या थारोळ्यामध्ये प्राणाची आहुती देणारे बाजी प्रभू समोर ठेवा, आपल्या लक्षात येईल स्वामी काज कशाला म्हणतात, कशाला म्हणतात स्वामी काज. आपल्या रायबाच्या मुलाच्या लग्नाचं आमंत्रण घेऊन तान्हाजी मालुसरे राजगडावरती पोहोचले. आऊसाहेब चिंतेत होत्या, छत्रपती शिवराय चिंतेत होते. तान्हाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, रायबा आणि यांचे वडील म्हणायला मामा, शेलार मामा पण वडील, चौघ जण अक्षदाने भरलेली चांदीची वाटी घेऊन राजगडावरती पोहोचले. आऊसाहेबांना सांगितलं राजांनी, आऊसाहेब तान्हाजी मालुसरे आले. घाई घाईनं औक्षणाचं ताट सज्ज केलं आणि तान्हाजीची ओवाळणी करतायत आऊसाहेब. तान्हाजीने विचारलं, आऊसाहेब बोला या ताटामध्ये ओवाळणी म्हणून आम्ही काय ठेवू? तान्ह्या ओवाळणी तशी अवघड आहे रे, आम्ही जे मागू ते तुम्ही आम्हाला आणून द्याल का? अक्षदाने भरलेली वाटी बाजूला सरली आणि तान्हाजी मालुसरे कडाडले, आऊसाहेब या मंगल प्रसंगी तुम्ही आमचा प्राण जरी मागत असाल तर तो प्राण आम्ही काढून द्यायला तयार आहे. बोला ना आऊसाहेब. कोंढाण्याकडे अंगुली निर्देश केला आणि सांगितलं, तानाजी कोंढाणा गडाची राजांना चिंता वाटते. अक्षदाने भरलेली वाटी बाजूला सरली आणि तानाजी मालुसरे म्हणतायत, काय घालू ओवाळणी राजमाता तू गमान, शिवा बसला शेजारी ओवाळील प्रेमान. एक साथ टाळी वाजवा, यांच्याकडे कॅमेरा फिरवा माऊली दादा. काय घालू ओवाळणी राजमाता तू गमान, शिवा बसला शेजारी ओवाळील प्रेमान. काय ओवाळणी अवघड अवघड घ्यावा कोण गड, काय ओवाळणी अवघड अवघड घ्यावा कोण गड, वैरी तुझ्या पुढं वाकविल मान, वाकविल मान. टाळी वाजवा. आदिला दिव्या लाविला कोंढाण्याचा, हो आधी लगीन लावीन कोंढाण्याचं बघ रायबाचं भीत हे आमुचं वाहिला देह देश कार्या देव धर्माची साथ आम्हा शिवराया अक्षदाने भरलेली वाटी बाजूला सारली आणि तानाजी मालुसरे म्हणतात, राजा जातोय आम्ही कोंढाण्याच्या स्वारीवरती. ऐका ना राज, कोंढाण्याच्या स्वारीवरती या कान्याच्या जीवाचं काही बरं वाईट झालं ना राजा, आमच्या नंतर आमच्या रायबाला या चौराज्याच्या फौजेमध्ये सामील करून घ्या हो राजा. जातोय आम्ही, घ्या हो आमचा मुजरा, घ्या हो आमचा मुजरा. कदाचित हा आमचा मुजरा शेवटचा मुजरा तर नसेल ना. हा मुजरा घ्यावा शेवटचा मित्राचा, हा मुजरा घ्यावा शेवटचा मित्राचा, जर मेलो तिकडं तर सांभाळ करा पुत्राचा. सरदार रायबा हाती हेतू अंतरीचा, वा घेतो तरी समाग येतो, गड घेतो तरी समाग येतो, नाही तर हर हर. माघाच्या नोमीचा दिवस निवडला, कुऱ्हाडी सारखा गड होता, चढायला अवघड, पण सगळ्या मावळ्यांनी सहकुटुंब सहभार परिवार तान्हाजी मालुसरे रायबाचं नाही तर कोंढाण्याचं लगीन लावण्यासाठी निघाले. पखवाजवाली दादा सुवर्णेची फौज घेऊन ठुमक्या ठोकल्या, धुऱ्या सोडल्या, पटापट मावळे गडावरती चढले, पटापटा उड्या टाकल्या आणि गर्जना झाली हर हर. गर्जना भयंकर झाली, गर्जना भयंकर झाली, ठोकली टाळी, आग भडकली, सागर खवळे मोठा, आड आड घोड्यांचा ताफा, वीर प्रौढ प्रताप पुरंदर हात वरती घ्या. क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, माता की जय, भारत माता की जय, आई राजा भवानी जय शिवाजी. एवढे वरडलं, टाळ्या तरी वाजवा. एवढे कंजूस होते माझ्या उभ्या आयुष्यात मी कुठंच पाहिले नाही. एकदा मृदंगवादक दादांसाठी जोरदार टाळी वाजवा. आवाज कमी तरी बिचारे तुटून पडले. मेलेला जनावरातून आवाज काढावा लागतो, ही जितक्या जनावराला सांगावं लागत. एवढं सोपं आहे काय? वाजवा ना राव टाळी एकदा. पुढाऱ्याच्या भाषणात असे तुटून पडत आहेत बिचारे. अरे तिकडे गेलात तर पाचशे भेटतात, इकडे आला तर एवढं पुण्य, इतकं पुण्य, त्या पुण्याची गणना कोण करी. विठ्ठल. पहिली भक्ती सांगितली स्वामी काज, दुसरी गुरु भक्ती, शिष्य असाल गुरुची सेवा. माझा वेळ संपत आलाय. नंतर लाईटी गेल्यावर मग किती आकडे टाकून लाईट लावले तरी मीटर जळत नाही आणि बिल काही येत नाही. बरोबर आहे ना? माझ्या ठराविक वेळेत मी थांबते. तिसरी भक्ती सांगितली पितृवचन. पुत्र असाल तर माय बापांची सेवा प्रामाणिकपणे करा. एक लड़की देखने के लिए जाओ तो दस दस खड़ी रहती, ये जवानी का जज्बा है. एक लड़की देखने के लिए जाओ तो दस दस खड़ी रहती, ये जवानी का जज्बा है. पर एक माँ मर जाए तो लाखों में नहीं मिलती, ये माँ बाप की दुआ का असर है. व्यक्ती आहे तोपर्यंत तिची किंमत करा. ताजमहल जगाने पाहिला, मुमताजने नाही. मेलेल्या बायकोसाठी थडगे बांधणारे अनेक पाहिले, पण जिवंतपणी जिवंत आईच्या स्वप्नाचं स्वराज्य पूर्ण करण्यासाठी वयाच्या पंधराव्या वर्षी हातात समशेर घेणारे, स्वतःचं बोट कापून स्वतःच्या रक्ताचा अभिषेक रोहिडेश्वराच्या पिंडीवर करणारे जगाच्या पाठीवरचे एकमेव सुपुत्र म्हणजे राजा शिव छत्रपती. ऐसा पुत्र पुन्हा होणी नाही. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव
गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या
माझ्या देवाचं
नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर.
माझ्या राजाचं
नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर.
तलवारीच्या धारेवर.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर.
तलवारीच्या धारेवर.
जात पात ना धर्म पाहिला जगला माणुसकी.
जगला माणुसकी, जगला माणुसकी.
पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. माझ्या देवाचं, माझ्या राजाचं नाव, माझ्या देवाचं नाव गाजतंय किल्ल्यांच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्यांच्या दगडावर. जगात अनेक राजे होत घेऊन गेले असतील माईबाप, पण आपल्या आईच्या स्वप्नाचं स्वराज्य पूर्ण करण्यासाठी रोहडेश्वरावरती स्वराज्याची शपथ घेणारा एकच पुत्र. तिसरी भक्ती पिता.
दैवत छत्रपती आमुचे, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमुचे, दैवत छत्रपती,
दैवत छत्रपती
वा वा.
शिवमाते मावळ्या नाही कुणाची भीती, नाही कुणाची भीती.
छत्रपती शिवाजी महाराज की. आता आणखीन म्हणलं तर पवाड्याचाच कार्यक्रम होणार. वाजवा ना टाळी. तुम्ही नुसतेच ऐकतात, नुसतेच ऐकतात. कानाला गोर वाटलं हाताने टाळी वाजवली पाहिजे की. वाघाच्या जातीची पौलादी छातीची जगात वैभवशाली, माझ्या राजाची जयंती आली.
जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
वाजवा वाजवा, ते मी माईक उचलून फेकून आणि ना. चौथी भक्ती सेवा. पती पत्नी असाल तर पतीची सेवा प्रामाणिकपणे करा. शास्त्र सांगतंय, तुका म्हणी पतिव्रता तिची भारतावरी घरावरी देवावरी सत्ता. देवाने आपल्याला भांडायचा अधिकार दिला, पण कपट करायचा अधिकार नाही दिला. भांडायचा दिला, भांडा मग दिला म्हणजे दिला नसता तरी आम्ही काय भांडल्याशिवाय राहिलो असतो का? घरात सुरुवात कोण करायचं भांडायची? कोण करतं? कोण करतं? आणि माघार कोण? तुम्ही मारुतीला आहेत का सारे? सुरुवात कोण करतं भांडायची? ते इतके कदरून बसले तिथं की ते बोलू सुद्धा शकत नाही, तेवढे धाकात येते तिकडचे. एक वाक्य बोलू, मला रात्री एक फोन आलता, तो माणूस अक्षरशः इतका रडत होता. आज जो तो व्यक्ती सांगतो, जो जो व्याख्यानकार येतो, महिलांना त्रास पुरुषांचा, महिलांना त्रास. मला खरं सांगा, तुम्हाला आमचा त्रास आहे. काही काही असे पुरुष पाहिलेत मी की कौटुंबिक हिंसाचाराचे बळी येते. काही काही नवऱ्याला बायकोचा त्रास, बायकोला नवऱ्याचा त्रास सहन करू लाग करावा लागतो. पण असे कित्येक पुरुष आहेत त्यांना समाजात बोलता येत नाही, त्यांना बायकोच्या सासूरवासाला बळी पडावं लागतं. सांगा, चुकीचं आहे का बरोबर आहे?
बरोबर.
मग वाजवा टाळी. आम्ही धाव घेतो तर आमच्यासाठी कायदे काढले. आज एक चापट मारा तुम्ही, बायको नवऱ्यावर चारशे अठ्ठ्याण्णव लावते. आणि आम्ही जर तुम्हाला ढासपूस करत असेल तर तुम्ही कोणत्या कोर्टात अपील करायचं?
कोर्टच नाही.
कोणता कायदा तुमच्या बाजूने? सारे कायदे आमच्या बाजूने. विनंती असेल माईबाप, कायद्याच्या नावाखाली सगळ्या स्त्री मंडळींनी पुरुष मंडळीचा कधी छळ करू नये. जगात माईबाप कुठपर्यंत आहे? माझे पप्पा आणि माझी मम्मी, वाग मम्मीवाली पप्पावाली. एकदा लग्न झालं माईबाप मग विचार करत नाही. मायबापांच्या हातातली सत्ता संपत्ती संपली. कोणी कोणाचा भाऊ नसतो आणि कोणी कोणाच्या भाऊ जाय. माहेरच्या लोकांवरती तर उड्याच मारू नका ग. माहेरच्या लोकांवरती आपल्या नवऱ्या इतकं समर्पण जगात आपल्यावर लग्न झाल्यावर कोणीच करू शकत नाही. वाजवा ना टाळी. मी एवढं तुमच्याबद्दल बोलायले तरी तुम्ही मारक्या म्हशीवाणी तुमल्यासारखेच माझ्याकडे पाहते. तुमच्याबद्दल एवढं बोलते मी, नुसतं ऐकू नका, त्या टाळ्या अपेक्षित आहेत माझ्याकडे. विनंती असेल माझी, कायद्याच्या नावाखाली आणि माहेरच्या लोकांचा दाग दाखवून नवऱ्याला धमक्या देऊ नका बरं का. मी कोणाला उद्देशून बोलत नाही. अनेक प्रकारचे फोन येतात, काही काही पुरुष मंडळी अक्षरशः रडतात, त्यांना कोणाजवळच बोलता येत नाही. विनंती असेल माझी, कायद्याच्या नावाखाली आणि माहेरच्या संपत्तीच्या जोरावरती स्त्री वर्गांनी पुरुष वर्गाला कधी कायद्याचा धाक दाखवून त्यांचा कौटुंबिक हिंसाचार करू नका गड्या. आपल्याला भांडायचा अधिकार दिला, कपट करायचा नाही. दिला नसता तरी आम्ही भांडल्याशिवाय, भांडणं म्हणजे आमचा जन्मसिद्ध हक्कच येतो. उन्हाळ्यात मी एक पोस्ट वाचली, उन्हाळ्यामध्ये महिलांना पंधरा आईस्क्रीम खाऊन जेवढा थंडावा मिळत नाही, नवऱ्याला एका भांडणात मिळतो. नवऱ्याला भांडल्याशिवाय तिचं डोकं शांत होत नाही. काही काही आहेत अशा, भांडायचा अधिकार दिला. जी बायको नवऱ्याशी कपट करून त्याला अंधारात ठेवून कपटाने वागत असेल, वाक्य बोलू आता, अठ्ठावीस नरकात जागा नाही त्या पापिनीला, अठ्ठावीस नरकात जागा नाही. बाईने आयुष्यभर आपल्या नवऱ्याशी प्रामाणिकपणे राहावं, आपली जबाबदारी. तुम्ही जास्त गुदगुल्या होऊ देऊ नका तुम्हाला. नवऱ्याने सुद्धा आयुष्यभर आपल्या बायकोशी प्रामाणिकपणे राहावं, हा आपल्याच बायकोशी प्रामाणिकपणे राहावं आणि चार चौघात तिचा अपमान न करता तिला माणुसकीने वागवणं ही पुरुषाची आचारसंहिता आहे. आता वाजवा तुम्ही. नारी जातीतकं समर्पण जगात कुणाचं नाही, नारी जातीतकं नाही. पहाटे उठायचं, सगळं आवरायचं, सडा समर्जन, सगळं घासणं पुसणं. पुरुष मंडळी उभा राहते दगडावर जाऊन म्हसुबावानी पाणी टाका. आता आंघोळ करतात म्हणजे आमच्यावर उपकारच आहे तुमचा. टावेल आम्हाला द्यावं लागेल, आमच्या बापाने तुमच्या पदरात आम्हाला घातलं. कपडे पंधरा मिनिटात चहा नाश्ता रेडी लागतो, एका तासाच्या जेवण. तिला माहिती राग आला तर मग काहीही बोलतात, रागावतात. दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण, कपडे धुणं, भांडे घासणं, सगळं आवरणं सावरणं, गुरांचं ढोरांचं, शेतातलं खडी उखडी सगळं करून रात्री उशिरा झोपायचं. कीर्तनाला आल्यानंतर आमची संख्या जास्त असते, तुम्हाला काय घरचं आवरून यायचं असतं का? पुढं बी आमची संख्या जास्त. बरं आल्यानंतर आमच्याच महिला मंडळ रांगेत बसतात, कारण रांग ही नेहमी मुंग्यांचीच असते. कळालं त्याला धन्यवाद, नाही कळालं त्यांनी परसाद खाल्ल्याशिवाय घरी जाऊ नका. असं वाटतं मरावं त्याच्या पोटी जन्म घ्यावा. कळालं त्याला धन्यवाद. सगळ्यात मोठं नारी जातीचं समर्पण आहे माईबा. एकदा एक स्त्री तिच्या पतीला भांडू लागली, प्रेमाचं भांडण व्हावं आठ दिवसातून. केस माझी वेणी तुझ्या नावाची, भांग माझा सिंदूर तुझ्या नावाचा, कपाळ माझं कुंकू तुझ्या नावाचं, नाक माझं नथ तुझ्या नावाची, गळा माझा मंगळसूत्र तुझ्या नावाचा, हात माझे पाटल्या तुझ्या नावाच्या, पाय माझे जोडवे तुझ्या नावाचे, पोट माझं गर्भ तुझ्या नावाचं, दर्शन घेते मी, आशीर्वाद मात्र मिळतो तुला, अष्टपुत्र सौभाग्यवती, माझ्याकडे सगळं माझं असताना अधिकार मात्र तुझा, माझ्याकडे एवढं आहे रे तुझ्या नावाचं, माझ्याकडे एवढं आहे रे तुझ्या नावाचं, सांग तुझ्याकडे काय आहे माझ्या नावाचं. इथं आम्ही एवढ्या महिला मंडळ पुराव्यानिशी दाखवून देऊ शकतो. ए पिल्लू खाली बस, खाली बस रे. आम्ही इथं पुराव्यानिशी दाखवून देऊ शकतो आम्ही सौभाग्यवती आहोत, आमचं लग्न झालं. काय पुरावा आहे पुरुष मंडळी तुमच्याकडे, तुमचं लग्न झालंय म्हणून?
इमानदारीनं लबाडपणा करायचा नाही गाडी. जो खोटं बोलन त्याला घरी गेलं चिकनगुन्या होईल. इमानदारीनं सांगायचं. काय पुरावा आहे तुमच्याकडे? आता तुम्ही लग्न झालेत म्हणून तुमचे, तुम्ही म्हणताल आधार कार्ड, ते बी आमचं. आम्ही आमचं आधार कार्ड जर रपवलं तुमचं अख्खं डिपॉझिट जप्त होते. एका आधार कार्डाशिवाय तुमच्याकडे पुरावा आहे? मनात हलवा नाही ना? आमच्या इतकं समर्पण तुमचं आहे? आहे का तुमचं समर्पण? म्हणून आजपासून आपल्या बायकोचा अपमान करायचा नाही घरी गेल्यानंतर. या उलट अपमान न करता चार चौघात तिचं कौतुक करायचं. ती एवढी भोळी, तिला महागडी साडी घेऊ नका, तोळ्याचा दागिना करू नका, फक्त घरामध्ये दिवसातून तिला चार कौतुकाचे शब्द बोला जा. एवढी भोळी आहे ती, ती आजारी पडली तर पुन्हा उठून उभा राहते आणि स्वयंपाक घरची सगळी कामं करायला लागते. ती.